मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत होणाऱ्या उपोषणासाठी कोल्हापुरातून मोठ्या संख्येनं मराठा समाजाचे कार्यकर्ते हे रवाना झालेत. कोल्हापूरचे शाहीर दिलीप सावंत यांनी खास कोल्हापुरी पोवाड्यासाठी एक चित्ररथ बनवलेला आहे. या चित्ररथाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण किती महत्त्व किती महत्त्वाचं आहे याची जाणीव जरांगे यांच्या यात्रेदरम्यान केली जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं मुंबईतील यात्रेमध्ये हा चित्ररथ सहभागी होणार असून शाहीर दिलीप सावंत यांनी खास कोल्हापुरी स्टाईलचा मराठा आरक्षणावर पोवाडाही तयार केला. शाहीर दिलीप सावंत यांच्यासोबत बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी.
मुंबईत निघाला, मुंबईत निघाला मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघाला मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. शिवशाहूंचे मावळे आता नाही माघार, आरक्षणासाठी आता पुढाकार. कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या झोमणाऱ्या मिरच्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.